पार्थिव बीडमध्ये अंत्यसंस्कारासाठी दाखल झालेला आहे. Anant Garje च्या घरासमोरच अंत्यसंस्कार करण्याची मात्र कुटुंबियांची मागणी आहे. डॉक्टर गौरीच्या नातेवाईकांचा गर्जेच्या घरासमोरच असा आक्रोश पाहायला मिळतोय. पोलिसांकडून नातेवाईकांची समजूत घालण्याचा सातत्यानं प्रयत्न सुरू आहे. तर बीडमध्ये अंत्यसंस्कारासाठी तिचं पार्थिव आणलं गेलंय, मात्र Anant Garje च्या घरासमोरच अंत्यसंस्कार करण्याची तिच्या कुटुंबियांची मागणी आहे आणि असा आक्रोश नातेवाईकांचा गर्जेच्या घरासमोर पाहायला मिळतोय. पोलिसांकडून नातेवाईकांची समजूत घालण्याचा सातत्यानं प्रयत्न सुरू आहे, कारण या आत्महत्येला Anant Garje आणि घरातले जबाबदार असल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी, नातेवाईकांनी सातत्याने केलेला आहे. काही गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत आणि त्यातूनच त्यांचा हा आक्रोश पाहायला मिळतोय. त्यामुळे Anant Garje च्या घरासमोरच अंत्यसंस्कार करण्याची मागणी त्यांनी लावून धरलेली आहे. तशा मागणीचा आक्रोश नातेवाईकांचा पाहायला मिळतोय. मोठी गर्दी झालेली आहे, ग्रामस्थ सुद्धा जमलेले आहेत आणि ग्रामस्थ किंवा पोलीस असतील हे दोघेही आता या कुटुंबियांची समजूत घालण्याचा प्रयत्न करतात. मात्र आपल्या मागणीवर तिचे नातेवाईक ठाम असल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. प्रसाद शिंदे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घ्यात. प्रसाद,
नक्कीच ऋतुजा, दोन दिवसापूर्वी पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक Anant Garje यांच्या पत्नी गौरी पालवे यांनी आत्महत्या केल्याचं समोर आलं. त्यानंतर आज गौरी पालवे गौरी पालवे यांचा पार्थिव देह Anant Garje यांच्या महोज देवडे या गावामध्ये दाखल झालेला आहे. या ठिकाणी त्यांच्यावर Anant Garje यांच्या घरासमोरच अंत्यसंस्कार करावा अशी गौरी पालवे यांच्या माहेरच्या लोकांनी आग्रह धरल्याने थोडंसं तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं, परंतु पोलीस घटनास्थळी आल्यानंतर हे वातावरण सध्या निवळलेलं आहे.
निश्चित धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर Anant Garje च्या घरासमोरच अंत्यसंस्कार करण्याची मागणी कुटुंबियांनी केलेली आहे. त्यामुळे या घराच्या समोर मोठी गर्दी झाली आहे, ग्रामस्थ सुद्धा जमलेले आहेत. मात्र आता पोलिसांनी कुटुंबियांची समजूत घातलेली आहे आणि पोलिसांच्या या सांगण्यानुसार आता नातेवाईक कुठेतरी माघार घेतात का हे पाहावं लागेल. हा त्यांचा आक्रोश आहे, कारण गौरीचा हा मृत्यू झाल्यानंतर तिने आत्महत्या केल्यानंतर काही आरोप त्यांनी Anant Garje याच्यावर केलेले आहेत आणि याच रागातून, द्वेषातून त्यांची ही मागणी पाहायला मिळतीये.